छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नुकतीच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे आणि माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली आणि शैलेशदादा पवार आणि रवींद्र बाबा देवरे यांच्या अध्यक्षतेखाली कळवण तालुक्यातील खर्डेदिगर गटातील नागरिकांच्या भेटीसाठी आभार दौरा आयोजित करण्यात आला होता. खर्डेदिगर गटातील महाल, उंबरगव्हाण, जांभळ, दुमदर, हनुमंतमाळ, उमरेमाळ, सिरसा, चोळीचामाळ, भोवती, उंबरदा, बंधारपाडा, काठरा, निमपाडा, कोसवण, जामुनपाडा, पुणेगाव या गावांना भेटी देण्यात आल्या. भेटीदरम्यान माननीय खासदार श्री भगरे सरांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भरभरून मतदान दिल्यामुळे कळवणच्या मतदारांचे आणि गावित साहेबांच्या सहकार्याचे जाहीर आभार मानण्यात आले. आपल्या भेटीसाठी येत असताना पाहिले तर या भागामध्ये सर्वत्र रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. रस्त्यामध्ये खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजायला मार्ग नाहीये, अशी अवघड परिस्थिती सर्वत्र दिसली आहे. यावेळी गावातील नागरिक बंधू भगिनींनी तालुक्यातील गावोगावी भेडसावणाऱ्या प्रश्नांचा अक्षरशः पाढाच वाचलाय. कौटुंबिक प्रश्नापासून तर सार्वजनिक प्रश्नांपर्यंत अनेक अडचणी असल्याचं दिसल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलंय. आदिवासी युवकांच्या पेसा सतरा संवर्ग पदभरतीसाठी बसलेले आदिवासी युवक आणि कॉम्रेड जे पी गावित साहेब, चिंतामण गावित, भास्कर गावित यांच्या आंदोलनाची थट्टा करून शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारनं विश्वासघात केलाय. त्यासाठी उद्या आम्ही गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तीव्र आंदोलनाचा इशारा देणार आहोत. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीला आमचा विरोध नाही, परंतु आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या धनगर समाजाला आणि चुकीचा निर्णय घेणाऱ्या शासनाला आमचा तीव्र विरोध येणार राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये कळवण तालुका आणि मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि येथील जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मला ज्याप्रमाणे आपण भरभरून मतदान केलं, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कॉम्रेड जे पी गावित साहेब यांना त्यापेक्षाही जास्त मतदान देऊन महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये हक्काचा आमदार म्हणून निवडून पाठवा, असं आवाहन करण्यात आलं आहे. आम्ही दोघे मिळून येथील जनतेच्या प्रश्नांसाठी आणि मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून शासनाची संघर्ष करून जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असा विश्वास त्यांनी दिलाय. यावेळी कळवण तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी जितू पगार, निलेश शिंदे, सुमित्राताई बहिरम, शीतलताई महाजन, संदीप वाघ, जितेंद्र वाघ, भरत बंटी पाटील, रामदास पवार, चंद्रकांत गवळी आदी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंधूंनो, मित्रांनो, आपण एक फरक तुम्हाला जाणवत असेल, निवडून आल्यानंतर स्वतः आला होता कधी याचा, कारण आता आपण ज्यांना निवडून दिलं ते कुठलीच अपेक्षा आपण ठेवली नाही, बरोबर की नाही? कोणी मटण दिलं नाही, कोणी दारू दिली नाही, पैसे पण वाटले नाही, तरी आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने मग यांना निवडून दिलं. आणि हे निवडण्याचं कारण हे होतं की आतापर्यंत सरकारने ज्या काय योजना आपल्यापर्यंत दिल्या होत्या त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचू दिल्या नाही.
जे आपल्यासाठी कायदे आहेत, आदिवासी लोकांना जास्तीत जास्त पुढे आणायचं असेल, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यायचं, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या द्यायच्या आणि जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना विविध अशा प्रकारच्या योजना आहेत. वन गावाचा एक दिलेला आहे, बरोबर नाही? इथं प्लॉटवाले आहेत की नाही? तर सगळ्या गावाचा एक सात बारा, यांच्या बापाने कधी पाहिला होता का? सात बारा प्रत्येकाचा वेगळा असला पाहिजे. दोघा भावाचं एकाच गटामध्ये जर नावं असतील, एकाला विहीर काढायची असेल तर दुसऱ्याची संमती लागते आणि भांडण दोघांचं असलं, तो म्हणतो मी संमती देतच नाही, तर त्याची विहीर मंजूर झालेली विहीर त्याला करता येत नाही. आणि हा तर गावाचा सातबारा, सगळा गाव एकत्र एका सातबाऱ्यावर टाकला जातोय. ही अत्यंत चुकीची गोष्ट आज आपल्याकडं म्हणजे सरकारने केलेली आहे. आपलं म्हणणं तेच आहे की आम्हाला हे सगळं जे सुटसुटीत करून द्या ना, आमच्या योजना आम्हाला देणार, परंतु सरकार देत नाही. आज आपण इथं भगरे सरांनी आवर्जून, हे शिक्षकच आहेत, गुरुजी, त्या पाटलाच्या ओट्यावरती शाळा आहे, म्हणजे दोन इमारती आहेत त्या ठेकेदारांनी बांधलेल्या आणि सहा वर्षापूर्वीच बांधलेली इमारत आहे, परंतु इतकी ती डेंजर आहे की इथं शिक्षक पण म्हणतोय की मी इथं मी तर नाहीच राहणार, पण पोरं बिचारे बसतात, काही वरून मध्येच पडलं पोरांच्या डोक्यावरती तर कोणी जबाबदारी कोण घेईल, म्हणून ती शाळा शेजारी आहे, शाळेत नाही मुलं पाटलाच्या ओट्यावरती आहे. दोन तीन ठिकाणी अशाच प्रकारच्या इमारती खराब, मुलं तिथं कोण नाही, मुलं असले तर शिक्षकच नाही. म्हणजे आपल्या आदिवासी लोकांची धुळधाण करायचा हा प्रकार सरकारने सुरू केलेला आहे. भगरे सर शिकले म्हणून.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.